नमस्कार, मी बापट गुरुजी विरार. आज तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करतोय कहाणी ललिता पंचमीची. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्याला दोन आवळेजवळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्याचे आईबाप मेले. भाऊबंदांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना मात्र देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहराची वेळ झाली होती. वाट चालता चालता दोघं दमून गेले. दोघांचे जीव भुकेने कळवळले आहेत. दोघांची तोंड सुकून गेली आहेत. असे ते दोघेजण त्या नगरात आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं, आपल्या घरात बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेदाध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढे काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांना गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा त्यांना गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. यानं द्रव्य मिळते, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी देखील व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची पुढे लग्न झाली. पुढे ते आपापल्या नगरी गेले, श्रीमंत झाले, सुखासमाधानाने कीर्ती मिळवून राहू लागले. त्याप्रमाणे काही दिवस गेल्यानंतर पुढे चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे झाले. थोरला भाऊ दरवर्षी आपला ललिता पंचमीचं व्रत करी, त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची मात्र हेळसांड केली, त्यामुळे देवी कोपली, त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको तिराला काही बोलली, त्यामुळे त्याला राग आला. मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ मिळालं. हा अपमान सहन करून इथे राहण्यापेक्षा मी देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन, असं बोलून तो निघून गेला. पुढे त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु शोध काही लागला नाही. पुढे हा हिंडता हिंडता एका नगराजवळ गेला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, ह्या गावाचं नाव काय? कोणता राजा इथे राहतो? उतरायला जागा कुठे मिळेल? तेव्हा ते गुराखी म्हणाले, ह्या गावाचं नाव उपांग आहे. इथे राजाही उपांगच आहे. इथे ललितेचं एक देऊळ आहे. तिथे मोठी धर्मशाळा आहे. तिथे उतरायला जागा मिळेल. आम्हीही त्याच गावात चाललो आहोत. तुम्ही येत असाल तर आमच्याबरोबर चला.
मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होतील. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितलं. राजाने ते दिलं. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी येऊन त्याची पूजा करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढे देवीच्या आशीर्वादानं त्याला मुलगी झाली. तिचं नाव देखील त्याने ललिता असं ठेवलं. दिवसेंदिवस मुलगी मोठी होऊ लागली. सोबतिणीबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढे काय चमत्कार झाला, एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं. नदीवर खेळायला गेली. तिथे जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादाने त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिनेही ते पाहिलं. आपल्याला असाच पती असावा असे तिला मनात वाटू लागलं. आपला हेतू त्यास कळवला. त्यानं त्याला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते. जेवायच्या वेळेस आपोषणी हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी आपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तर जेवतो, नाहीतर असाच उठतो. म्हणजे ते नक्की देतील. त्याप्रमाणे तिनं त्याला जेवायला बोलावलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापाने मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखा समाधानानं जेवण झालं. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोळवण केली. घरी जाते वेळेस देवीचे प्रसादाचे झाकण घेऊन गेली. त्यामुळं बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं. दारिद्र्य आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोने मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीने ते दिलं नाही. तिने तो राग मनात ठेवला. एके दिवशी मुलीचे घरी जाऊ लागली. जाताना जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेली. इकडं मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढे ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल केला. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळं तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं? ह्याचं कारण काही केलं त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्यामुळे हे असं होतं. व्रत नेम व्यवस्थित कर.
देवीची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. काही काळातच दारिद्र्य गेलं, तो श्रीमंत झाला. त्याच्या मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमच्या आमच्या मनातलेही होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ललिता माता की जय.